सोलापूर ते मुंबई या नव्यानं सुरू होणाऱ्या विमानसेवेच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित, ज्यांच्या हस्ते आज हा सोहळा संपन्न होतोय, ते आपल्या राज्याचे लोकप्रिय कार्यक्षम मुख्यमंत्री आणि केवळ विकसित महाराष्ट्राचा संकल्प करणारे नाही, तर आज सकाळी गडचिरोलीला जे कार्यक्रम झाला त्या माध्यमातून सुरक्षित महाराष्ट्राचा संदेश सुद्धा देणारे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरेजी, ज्यांचा आज जन्मदिवस आहे, आपण सगळेजण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. राज्याचे परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक, आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार विजय मालक देशमुख, माजी खासदार महास्वामीजी, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्रजी कोठे, भारतीय जनता पक्षाचे आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष शशिकांतजी चव्हाण, रोहिणीताई तडवळकर, ज्या एअरलाईन्सच्या माध्यमातून आज ही सेवा सुरू होतीये त्या स्टार एअरलाईन्सचे संजयजी घोडावत, जिल्हाधिकारी, एस पी, महानगरपालिकेचे आयुक्त, आमच्या एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे सर्व अधिकारी, व्यासपीठावरती उपस्थित अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येनं आजच्या या कार्यक्रमाचा अनुभव घेण्यासाठी उपस्थित सोलापूरकर बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी सोलापूरकरांचं मनापासून अभिनंदन करतो की आज एक नवी विमान सेवा सोलापुरातनं सुरू होतीये आणि आपण जी मागणी सातत्यानं अनेक वर्ष करत होतात ती मागणी प्रत्यक्षात आता पूर्ण झाली. आपण सगळ्यांनी आता गोव्याला जाऊन पहिल्या विमानसेवेचा अनुभव घेतला आणि आता आपल्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही जी विमानसेवा सुरू झाली ती आता मुंबईची नवीन विमानसेवा सुरू होतीये. त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. या दिवाळीच्या अगदी तोंडावरती माननीय देवेंद्रजींनी सोलापूरकरांना दिलेली एक भेट आहे आणि लोक गॅरंटी मागतात, पण आमचे देवेंद्रजी गॅरंटी नाही, शब्द दिला तो पाळतात, हे या निमित्तानं सिद्ध झालं. आणि म्हणून सोलापूरवाले सोलापूरवासियांचं मी आज खऱ्या अर्थानं एक वेगळ्या भावनेतनं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि आज या सिद्धरामेश्वराच्या भूमीमधला हा सगळा ऐतिहासिक सोहळा आपण सगळेजण अनुभवतोय. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही विमानसेवा सुरू झाली. मी सर्वांना विनंती करतो की आपण धन्यवाद देण्यासाठी त्यांना या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये धन्यवाद देऊया.
खरं तर सोलापूर हे दक्षिण महाराष्ट्राच्या दक्षिण आणि पश्चिमेकडचं एक महत्वाचा जिल्हा आहे. सोलापूर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा अशा अनेक राज्यांना जोडणारं एक महत्वाचं जंक्शन म्हणून ओळखलं जातं. सोलापूर म्हणजे एक देवभूमी म्हणून सुद्धा संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्राला परिचित आहे. या ठिकाणी सिद्ध रामेश्वराचं मंदिर आहे, पंढरपुराच्या पांडुरंगाचं मंदिर आहे, आमच्या कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं मंदिर जवळच आहे आणि अक्कलकोट स्वामींच्या दर्शनासाठी सुद्धा लाखोच्या संख्येनं भाविक या सोलापूरमध्ये येतात. सोलापूर तर वस्त्र उद्योगासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे आणि म्हणून अशा अनेक वेगवेगळ्या अर्थानं सोलापुराचं एक वेगळं महत्व या महाराष्ट्रामध्ये आहे, या देशामध्ये आहे. आणि म्हणून आता तर नव्यानं या विमानसेवेच्या माध्यमातून सोलापूर हे देशाच्या आर्थिक राजधानीला आता जोडलं जातंय, हे महत्वाचं मला असं वाटतं का आजच्या निमित्तानं आहे. आणि म्हणून आता सोलापूरचा उद्योग असेल, व्यापार असेल, शेती व्यवसाय असेल, या सगळ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळेल, रोजगाराच्या अनेक आता संधी उपलब्ध होतील. आणि म्हणून सोलापूरच नाही तर सोलापुराच्या आजूबाजूच्या सुद्धा अनेक जिल्ह्याला आता या मुंबईच्या जाणाऱ्या विमानसेवेला निश्चितपणे त्याच्यामुळे आज आपल्याला फायदा मिळणार आहे. माननीय मोदीजींच्या संकल्पनेतल्या उडान योजनेच्या अंतर्गत सोलापूर विमानतळाच्या या इमारतीची निर्मिती झाली. पासष्ट कोटी रुपये खर्च होऊन त्या ठिकाणी इमारत झाली, रनवे झाला, काम पूर्ण झालं आणि त्यानंतर पहिली विमानसेवा सुरू झाली ती सोलापूर गोवा आणि त्यानंतर आज दुसरी विमानसेवा या ठिकाणी सुरू होतीये. मी तुम्हाला सांगतो की मागच्या वेळेला सुद्धा मी या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं होतं, खरं तर सोलापूरला सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सुरू करण्यासाठी अनेक वर्ष आपण सगळे प्रयत्न करत होतो, परंतु केवळ आर्थिकदृष्ट्या ते परवडणारं नाही, आज कमर्शियली वायबल नाही, म्हणून एकही विमान कंपनी सोलापूर ते मुंबईच्या विमान प्रवासासाठी पुढे येत नव्हती. आणि अशा वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेब आपले पुढे आले आणि महाराष्ट्रातली पहिली बीजीएफची केस म्हणजे जे काही परवडणार नाही ते परवडण्यासाठी जे काही मध्ये त्याच्यामध्ये वायबिलिटी गॅप फंडिंग असतो, जे फरक असतो तो राज्य सरकारच्या वतीने देण्याचं साहेबांनी कबूल केलं आणि केवळ आणि केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांमुळे, देवेंद्रजीमुळे आज सोलापूर ते मुंबई हा विमान प्रवास आपल्याला आता सोपा झाला, तो सुकर झाला आणि तो प्रत्यक्षात आला. सोलापूरकरांचं नशीब इतकं मोठं आहे की राज्यातली पहिली बीजीएफची जर कुठली विमान सेवा असेल तर ती आहे सोलापूर ते मुंबई.